महिलांना द्यायचा आहे लाच म्हणून, म्हणून तुम्ही इलेक्शन घेत नाही आहे. नाही तर घ्या ना वेळेत इलेक्शन एकत्र. तुम्ही वन नेशन वन इलेक्शन म्हणताय ना, सुरुवात करा. या चार राज्यांच्या निवडणुका घ्या, करा मागणी देवेंद्र फडणवीसांनी. मोदी खोटं बोलतात लाल किल्ल्यावरून, लाल किल्ल्यावरून खोटं बोलणारा प्रधानमंत्री. One nation one election. महाराष्ट्राचे इलेक्शन तुम्ही घेऊ शकत नाही, झारखंडची घेऊ शकत नाही, चार राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाही आणि मोठे आलेत वन नेशन वन इलेक्शन करायला सोडून द्यावं.
सर, लाडकी बहीण योजना ही टर्निंग पॉईंट ठरणार आहे का?
काय अजिबात नाही, अजिबात नाही.
लाडकी बहीण योजना ही
कदाचित कदाचित तो यू टर्न ठरेल त्यांच्यासाठी. टर्निंग पॉईंट वगैरे काय नाही. अशा खूप योजना महाराष्ट्र सरकारने राबवलेल्या आहेत. ती काही नवीन योजना नाही, त्यांनी काय फार मोठी नवीन क्रांती केलेली नाही. महिलांसाठी अशा अनेक योजना यापूर्वी आलेल्या आहेत आणि दीडशे दीड हजार रुपये का खिशातले देत नाहीत फडणवीस, अजित पवार आणि मिंधे. लोकांच्या करातलाच पैसा आहे ना, या योजनेचा लाभ घेतला पाहिजे महिलांनी. आमचं सरकार येईल तेव्हा पंधराशेचे आम्ही तीन हजार करू, हा आमचा शब्द आहे.
झी चोवीस तासचा जो सर्वे आलेला, एक मिनिट
सर, कालच्या मेळाव्यानंतर कालच्या मेळाव्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या भाषणानंतर श्रीकांत शिंदे असं बोलतायत की मशाल हातात घेण्या इतका यांच्यात दम नाही, मशाल माकडाच्या हाती, असं त्यांनी टीका देखील केली आहे.
कोण कोणाविषयी प्रश्न विचारत आहे? फालतू माणूस आहे तो. ज्याला उद्धव ठाकरे साहेबांनी खासदार केलं, बरं का, त्याची सर्टिफिकेट तपासा डॉक्टरकीची, मग कळेल तुम्हाला.
सर, झी चोवीस तासचा जो सर्वे आलेला त्याच्यामध्ये महायुतीला बहुमत लाडकी बहीण योजना आहे, त्याच्यामुळे सद्यस्थितीचा आढावा जर घेतला तर
सर
हा जो धनुष्यबाण त्यांच्या हातात आहे ना चोरलेला, तो लोकसभेत त्यांच्या छातीवर पडलेला आहे, बरं का.
महायुतीला बहुमत.
हां, रावण जेव्हा धनुष्यबाण उचलतो तेव्हा त्याच्या छातीवर पडला आहे. ही रावणाची अवलाद आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, महाराष्ट्र का जो चुनाव है वो आगे ढकेलने की बात हुई है, हरियाणा।
बात हुई नहीं, आगे चुनाव ढकल दिया झारखंड का और महाराष्ट्र का. हिम्मत नहीं है, हारने वाले हैं महाराष्ट्र, बड़ा स्टेट. ये हमारे प्रधानमंत्री जी पंद्रह अगस्त को लाल किले से वन नेशन वन इलेक्शन की बात करते थे. वन नेशन वन इलेक्शन, चार राज्यों का इलेक्शन एक साथ नहीं ले सकते ये लोग. कारण देते हैं, बहाने करते, त्योहार है, हवा ठीक नहीं है, बारिश है. हाँ, आप चार राज्यों महाराष्ट्र और झारखंड हरियाणा और जम्मू कश्मीर, चार राज्यों के इलेक्शन आप एक साथ नहीं ले सकते और आप देश में वन नेशन वन इलेक्शन की बात करते हो। ये आपकी ताकत है. झूठ बोलते हो आप लाल किले से.
सर, कल मेला था, उद्धव ठाकरे ने कहा कि पहले मुख्यमंत्री का चेहरा डिसाइड होगा, उसके बाद कैंपेन होगी.
काल सर
तो आपके विरोधी जो है वो कह रहे हैं कि अब इस तरह
हमारा कोई विरोधी नहीं है. ये उद्धव ठाकरे साहब की एक राय है कि एक चेहरा हम सामने लेकर जाएंगे, कोई भी हो. उद्धव जी ने कल कहा है ना कि कांग्रेस हो, राष्ट्रवादी हो, अगर उनके पास कोई चेहरा होगा आप सामने लाइए, मैं उनको समर्थन दे दूंगा. ये महाराष्ट्र का मुख्यमंत्री है, ये महाराष्ट्र का चेहरा है, उस चेहरे पर हम चुनाव लड़ेंगे, उसमें गलत क्या है? आप बता सकते हैं ये महायुति वाले जो तीन लोग हैं एक चेहरा बता सकते हैं? अब आज के मुख्यमंत्री दो हज़ार चौबीस के चुनाव में मुख्यमंत्री रहेंगे या देवेंद्र जी रहेंगे या अजित पवार रहेंगे, कौन रहेंगे बताइए? क्या दिल्ली से कोई विनोद तावड़े जी आने वाले हैं? बता सकते हैं मुझे? नहीं.
सर हे मराठीमध्ये सर, काल उद्धव ठाकरेंनी काल उद्धव ठाकरे
सर, श्रीकांत शिंदे का बयान आया कि बंदर के हाथ में मशाल दे देंगे तो बंदर क्या कर सकता है?
देखिए, वो बंदर का बेटा है वो वो जिसने एक पार्टी को चुरा लिया है, चोरी की है, बाला साहब ठाकरे जी.
यांनी अ, जे म्हटलं सर.
जिस व्यक्ति को उद्धव ठाकरे जी ने एमपी बनाया, उनकी औकात नहीं थी. उसका बाप आया, मेरा बेटा बेरोजगार है, मेरे बेटे के पास कोई काम नहीं है, उसके पास डॉक्टर की डिग्री है लेकिन अस्पताल नहीं चला पा रहा है, उसके पास कोई मेडिकल ज्ञान नहीं है, फिर भी डॉक्टर है, आप उसे एमपी बनाइए, नाक रगड़ रहा था. ऐसा व्यक्ति उद्धव ठाकरे के ऊपर ये बात करता है, शर्म आनी चाहिए उसको, बेशरम आदमी है वो.
सर, अ, दोन प्रश्न. एक तर अ, उद्धव ठाकरेंनी काल स- सगळ्यांसमोर जाहीर केलं की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, पण पण मित्र
सगळ्यांसमोर नाही, महाविकास आघाडीच्या अधिकृत मेळाव्यात.
मेळाव्यामध्ये पण मित्र पक्षांनी तसं काही समर्थन दिलं नाही अजून कोणीही त्याबद्दल.
म्हणजे म्हणजे कोण असतं मित्रपक्ष? म्हणजे कोण आपण, म्हणजे कोण सांगा ना, सांगा
म्हणजे अ, शरद
महाविकास आघाडीचे
म्हणजे कोण, कशाला सांगायला पाहिजे त्यांनी जाहीरपणे?
पवार किंवा नाना पटोले यांनी असं काही.
उद्धव ठाकरे बोलले, बास झालं, बॉस का ऐलान हो गया ना. त्यांनी काय चुकीचं सांगितलं? महाविकास आघाडीचे ते नेते आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सरकार चालवलेलं आहे महाविकास आघाडीचं, त्यांचा चेहरा लोकांना मान्य आहे उद्धव ठाकरे साहेबांचा. पण ते म्हणाले की महाविकास आघाडीनं काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, ते स्वतःविषयी नाही म्हणाले की आता एक चेहरा त्यांनी सांगावा, जाहीर करावा पवार साहेबांनी, नाना पटोलेंनी, मी त्यांना पाठिंबा द्यायला तयार आहे.
यासाठी फार मोठं मन लागतं. मी पाठिंबा द्यायला तयार आहे हे मोठ्या मनाची दिलदारीचं वक्तव्य असतं. त्यात चुकलं काय आहे? तुम्ही त्यात त्याच्यामध्ये चुकीचा अर्थ कशा करता काढताय? आता त्यांचं त्यांच्यावर आहे सगळं हे. आता कोणामध्ये हिंमत असेल आपला चेहरा समोर आणण्याची तर त्याने आणावी, आम्ही पाठिंबा देऊ. उद्धवजींनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. जर राष्ट्रवादी काँग्रेसकडे किंवा काँग्रेस पक्षाकडे एक चेहरा असेल तर त्यांनी ठरवावं आणि स्वतःच जाहीर करावं, आम्हाला विचारण्याची गरज नाही. उद्धव साहेब त्याला पाठिंबा देतील.
सुप्रिया
पण हे एक
मविआमध्ये देखील
सुळे असतील, वर्षा
दबाव तंत्र आहे का?
पहिली
गायकवाड यांनी उद्धव
हे एक प्रकारचं दबाव तंत्र असं वाटतं का?
पसंती ही उद्धव ठाकरे यांनाच दिलेली आहे.
हे कसलं दबावतंत्र? याला दिलदारी म्हणतात. तुम्ही दिलदारीला दबावतंत्र कसं म्हणता? ही एक महाराष्ट्राच्या हिताची भूमिका आहे.
उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री काळात केलेल्या कार्याचा काल कौतुक देखील करताना दिसलं. वर्षा गायकवाड असतील, सुप्रिया सुळे असतील, यांनी स्पष्ट असं सांगितलं, उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा कुटुंब प्रमुख कोणतरी आहे असं वाटत होतं.
नक्कीच ही महाराष्ट्राची भूमिका आहे. हे महाराष्ट्राचं मनातलं वक्तव्य त्यांनी केलं. साडे अकरा कोटी जनतेच्या मनात काय आहे हे त्यांनी काल व्यासपीठावर सांगितलं. चला, thank you.